हां.
ते शेवटचं टोक आहे ना हिरकणीचा बुरुज. ताई या, तुमच्यासाठी महत्वाचा विषय. हो का, आता धुके येते पटकन या.
हां.
समोर लाईटीचे दोन पोल आहेत ना, ते शेवटचं टोक फिरलेलं दिसते का तुम्हाला?
हम्म.
ते शेवट हा फिरलेला ते हिरकणी बुरुज आहे.
ते हम्म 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 हम्म.
ज्या मातेने आपल्या बाळासाठी जीवाची पर्वा देखील न करता रायगड खाली उतरली, तोच पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज आहे. हिरकणी नावाची स्त्री रायगडावर रोज दूध विकण्यासाठी यायची, पण एक दिवशी कोजागिरी पूर्णच दिवस होता, रायगडावर दूध विकण्यासाठी आली. पण दूध विकता विकता त्याला सांजवळ टळली. त्या लक्षामध्ये आलं नाही की किल्ल्याचा गेट बंद होणार आहे. समोर नगारखाना, त्या नगारखान्यावर नगारे वाजले की किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बंद व्हायचा. तेव्हा त्या लक्षामध्ये आला आता किल्ल्याचा गेट बंद होणार आहे, आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेल, आता आपण वरती अडकून राहणार. त्या ठिकाणी जातो तोपर्यंत गेट बंद झाला असतो. त्या ठिकाणी सांगोजी कडे असं तरी विनंती करतोय की माझं लहान लेकरू खाली रडत असेल, त्या दूध पाण्यासाठी मला खाली जाऊ द्या.
चौदा.
पण ते बोलतो रायगडाचा एकच नियम आहे, एकदा किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बंद झाला तर वरती कोण येऊ शकत नाही आणि वरून कोण खाली जाऊ शकत नाही.
नाही.
तुला राहण्याची जेवणाची व्यवस्था करतो, पण तुला आज काय खाली सोडू शकत नाही, तू उद्या सकाळी ये, मी तुला खाली सोडण्यात येईल. त्या मातेला किल्ल्यावरती पाठवतो. माता असते, कुठं राहणार कशी काय, जेवत बसणार कशी काय. जशी जशी रात्र होते तशी बालाच्या रणाचे आवाज आपल्या कानावरती पडतात. ही माता वेडीपिशी होते. हा शंभर एकरचा पठार फिरते, पश्चिम कडावर जाते, ह्या कडावरून खाली उतरते. अहो त्या मातेचं अंग खरचडलं होतं, काटे डोसलं होते, रक्ताच्या धाराने धारा लागत त्यामध्ये ती माई माऊली आपल्या घरी जाते, आपल्या तहाना बाळाला कुशीमध्ये घेते आणि माई ममतेने दूध पाजते. पहाटे गोष्ट सदरेबाई समजते. राजे रात्रीच्या वेळेस स्त्री रायगडावरती पाठवली होती, पण स्त्री रायगड अजून खाली उतरली नाही. म्हणून दोन लोक किल्ल्यावर पाठवत, माता कुठं आहे का पहा. मग दोन लोक किल्ल्यावरती गेल्याच्या नंतर त्यांना फक्त पश्चिम गडावरती माठ सापडतं आणि चप्पल सापडते. मग दोन लोक घरी पाठवतात, घरी गेले का पहा, घरी हिरा सापडते, आपल्या मांडीवरती बाळ घेऊन बसलेले असते. त्या मातेला किल्ल्यावरती घेऊन येतात. सदरेमध्ये चर्चा झाली असते, ही माता रायगड खाली उतरली, हिला शिक्षा आता मोठी होणार आहे. पण राजा म्हणतो, हिरा ज्या डोंगराने खाली उतरत मातेला डोंगर आम्हाला दाखव. आपल्या राजाला हिरा डोंगर दाखवते. डोंगर दाखवल्यानंतर आपल्या राजा काय होतं, माते डोंगर तर आम्हाला दाखवला, पण खाली कशी उतरली हे आम्हाला प्रत्यक्ष दाखव बघायचं आहे. पण त्यावेळेस ती माता आपल्या राजाला काय सांगते, अहो राजे रात्री उतरली एका बाळाची आई होती, त्यावेळेस तिला हा डोंगर दिसत नव्हता राजे, त्यावेळेस फक्त तिचं ते बाळ दिसत होतं. आता ही मी हिरा आहे, मी राजे डोंगर खाली कशी काय होतो.
हं, हं.
राजे त्यावेळेस हिरोजी हा कडा तासा कडा तडबंद बांधा, बुरुज बांधा, बुरुजाला नाव द्या हिरकणीचा बुरुज, कारण रायगड तुमचा बेल्लाकाने बुलंद झालेला नाहीये. ह्या मातेने दाखवून दिलंय की एक स्त्री खाली उतरू शकतो, एखादा गड ठिकाणी चढू शकतो. म्हणून कडा तसा आणि कडा नाव द्या हिरकणीचा बुरुज, म्हणून कडा नाव पुढे हिरकणीचा बुरुज. सदरेमध्ये अंतर साडी चोळी मान सन्मान देतात, कडेवरती बाळ असतं, त्या बाळाला असं की वा बा दरा हे आईचं दूध पे मोठं मग आमच्या राजामध्ये सामील हो. अशी त्या मातेची स्टोरी हिरकणी. तो समोरचा बुरुज हिरकणीचा कडा. या समोरच्या दोन इमारती याला इतिहासामध्ये मनोरे विजयस्तंभ. या इमारताकालामध्ये एकावर एक सात मजली उंच होत्या. पैठणी कापडामध्ये, मखमली गोंड्यामध्ये, काव दिव्याच्या दिव्यामध्ये आणि मशिला उजेडामध्ये इमारती पूर्णपणे सजवल्या नटवल्या होत्या. या साईडचा विजयस्तंभ त्या काळामध्ये सोशल मीडिया हा प्रकार नव्हता. राजाने कोणताही गड किल्ला घेतला का विजयाचं प्रतीक म्हणून भगवत फडकावायचे. आणि त्या साईडचा तो मनोरा महाराजांच्या राण्या थंड हवा घेण्यासाठी त्या ठिकाणी बसायचे. हे मनोरम स्तंभ आहे. पाठीमागे तुम्हाला छोटी विटाची उंची का, तर कुळचं नाव आहे टांगसाल. राजांची राजमुद्रा शिवराई होण त्या जागेवर छापायच्या राजांचा छापखाना आहे. समोरची गोल इमारत महाराजांची अष्टकोनी बालखणी. आता आपण सध्या गॅलरी बोलतो. आणि समोरची बघा, हे आयुर्वेदिक खोली नाही सर, ही नाही, ह्याच्या अंडरग्राऊंड आडबाय रूम आहे. याला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना बोलण्यात आलेला आहे, चेंबर.